तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इकडं हा असा एवढा ढीग आहे कपड्यांचा, म्हणजे ना खाली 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 खूप आहे. तर मी हा कधी काढलेला माहिती आहे का, साधारण आता आठवडं झालं हे पडलं इथं. एकतर मी ज्या दिवशी काढलं कपाट आवरायला, कपाट आवरायला काढलं त्या दिवशी म्हटलं की आता साड्यांचं हँगर मागवलेलं मी ऑनलाईन, पण ते खूप असं लूज आलेलं, असं जड जर साडी टाकली ना ते स्टोरेज फुल झालेलं, त्यामुळं मला व्हिडिओ थांबवा थांबवावा लागला. तर काय बोलत होते मी, ते हँगर मागवलेलं मी, ते वापस केले मी, कारण जड साडी टाकली असती तर मोडलं असतं, मग काहीच उपयोग नसता झाला त्याचा घेऊनसुद्धा. आणि मी दुसरं म्हणजे आता परत नाही रिपीट मागवले, कारण म्हटलं की थोडंसं पैसे जास्त गेले तरी चालतील. ते काय अडीचशेचं काहीतरी होतं आणि हे आत्ता मागवलेलं आहे पाचशेचं काय साडेपाचशेचं. तर पण क्वालिटी क्वालिटी मॅटर करते, त्यामुळं मग म्हटलं की आता आपण मागवावं, कारण साड्या व्यवस्थित जरा मला वॉर्डरोब व्यवस्थित सजवायचे, त्यामुळं तर मग आता मागवले. म्हणून हे राहिलं राहिलं राहिलं, त्यातून गावाला गेलो, आले, आजारी पडले, पिरियड्स, ह्या त्या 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 सगळ्या गोष्टी झाल्या. पण आज फायनली फायनली मी आज क्लीन करते, म्हणजेच हे सगळं पसारा आवरते आज. आणि मला घर छान असं डेकोर करायचं आहे. ती गादी पण तिथं खूप दिवसांपासून पडली आहे, पण पाऊसच चालू आहे, त्यामुळं सुकाय पण टाकता येत नाही आहे. तर चला आता आधी तर स्वयंपाक करते आणि त्यानंतर मी आवरायला घेते. मला सारखी रिंग लाईट लावावी लागते आणि बल्ब पण मी थोडंसं मोठं घेणार आहे, बघूया बल्ब वगैरे घेतल्यानंतर आणि जर ॲडजस्ट झालं तर ठीक आहे. नंतर बघितलं कसा इफेक्ट पडतोय. तर जाऊ देत, आता देवाला दिवा लावते आणि मग स्वयंपाक करते आणि मग तुम्हाला भेटते. तर स्वयंपाकात तसं बघूया काय करते ते सांगते तुम्हाला, दाखवते. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी श्री तर देवपूजा वगैरे केलेली आहे मी. तर चला देवपूजा झाली. आता हा पसारा आपली वाट बघतोय भरपूर असा. ती मागचा बॉक्ससुद्धा मी टाकून देणार आहे. मस्त असं डेकोर आयटम एक दहा पंधरा हजार घालवणार, पण असं छान छान डेकोर आयटम मागवणार आहे ना. आणि तुम्हाला पण त्याच्या लिंक देईन मी लवकरच. मला बाई म्हटल्या ती नाही काही करेल हे बाई, मी हां मी म्हणणार होते मी पण करू का, पण परत मी नको वाटलं, कारण आपला कंटेंट वेगळा आहे, त्यामुळं रील्स वगैरे नको वाटलं. पण कधीतरी अधूनमधून केली पाहिजे. पण ठीक आहे. मला ना माझ्या दुसऱ्या आय डीचं सुद्धा आता सुरुवात करायची आहे आणि मी नख काढलेले आहेत आणि माझा सारखा असा हात होतोच, असं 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 आसन मग आसन मग आसन मग आसन कसं तरी होतं. आणि मला सगळे म्हणतात तू नखं दाखवते नखं, म्हणजे जेव्हा मला दाखवायचे असतील तेव्हा मी दाखवीन ना यार अशी करून, बघा हो का मी किती छान नेलपेंट लावलंय, पण होतच ते हो का झालं असं काय हाताला असं बांधू का आता मी. <laughs> बरं मला अजून एका विषयावरती बोलायचं होतं, ते म्हणजे त्याच्यासाठी मी वेगळा व्लॉग बनवेन, ह्याच्यानंतरचा तो व्लॉग असा, बट बोलीन मी, कारण आता स्टोरेजचा पण. तर फ्रेंड्स स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला पण नाही ना काय झालं माहिती का, मी गॅस खाली उतरवला त्या दिवशी शू शूट होतं माझं किचनवरती आणि तो तसंच होतं, कारण अजून एक शूट करायचं आहे मला रोटी मेकरचं, आणि त्याचसोबत मला ह्याचं पण शूट आहे. आता त्यांनी थोडंसं चेंजेस करायला लावलेत तर ते पण करायचेत, म्हणून म्हटलं की आता गॅस तसाच ठेवावा खाली. आणि मग अशी भांडी घासले, एक प्लेट आहे ना जास्त ह्याच्यात पण होते शिल्लक जाळी भरून, मी रोहितला त्यासाठी म्हणत होते जाळी मोठी घेऊ. मी कुठलीही गोष्ट घ्यायला गेली की बाबाचं नाही नाही नको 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 नाही नाही नको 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 छोटंच घे, मोठं काय करायचं आहे. आणि भांडी ठेवलेली आणि प्लेट पडली तशी भाजी पडली, मेहरबानी भाजी जास्त सांडली नाही, थोडीच सांडली गॅसवरती. तर झालाय स्वयंपाक, आता क्लीन करते कपाट, कारण खूप दिवसांपासून हे पेंडिंगला आहे, वेळच काढत नव्हती मी, तर आज काढलेला आहे फायनली. तर आता आवरते भरभर. तर मला समजत नाही आहे कुठलं कुठं ठेवू कुठलं कुठं ठेवू. तरी ह्यातले बरेच म्हणजे जे प्रोडक्ट चांगले आहेत ते मी म बहिणीला देते आणि काय आहेत ते मी वापरते, असं करते. तर चला आवरते आता. आणि जे काहीच युजलेस आहेत ते तसेच पडलेले आहेत, बट बघूया आता ते वापरून तरी टाकणार, वापरणार नाही आहे मी. पहिली गोष्ट माझ्या स्किनला कुठला असा साईड इफेक्ट होत नाही, पण तरीही नको वाटतं वापरायला, जे मी यूज करते तेच. पण चांगले चांगलेच आहेत प्रोडक्ट बऱ्यापैकी, एक दोनच असे असतील जे यूज करण्याच्या लायक नाहीत.
मला रोहित बोलला पण होता की प्रोडक्टचं गिव अवे ठेव म्हणून, किंवा आपण पण हंड्रेड के झाले ना त्यावेळेस मला बोललेला की आपण गिव अवे ठेवायचा का, बट मला ते बरोबर नाही वाटत. त्याचे एक त्याच्यासाठी मी सेपरेट व्लॉग बनवीन कधीतरी, बट मला नाही आवडत ते गिव अवे ठेवायला, कारण त्याचे भरपूर रिझन्स आहेत. कारण जे आजकाल ठेवतात ना गिव अवे प्रोडक्टसाठी फॉलो करा, मग त्यातले मी चांगले काहीतरी ते ही करायचं, मग मी काय एवढे त्या झंझटात पडतच नाही, पण मी ऐकून आहे बऱ्याच गोष्टी. तर पहिलं तर त्यावरती मी आता निवांत बोलेन. आत्ता आपला हा व्लॉग आहे हाच कंटिन्यू करूया. तर मला समजत नाही पण बघूया. हे प्रोडक्ट मी फोडलंच नाही आहे, तर प्रमोशन झालंय आणि त्यांनी पाठवलं आणि त्यांचा तपास नाही आणि माझा तपास नाही, तसंच पडू नये, विचारावं लागेल त्यांना. मी डी एम पण केलेलं काय करायचंय, हा करायचंय बोलले ते तसंच पडू नये. तर फ्रेंड्स मी वरचं आवरले आता कपडे आणि साड्या वगैरे, पण मला माहीत नाही स्टोरेज फुल होतं आहे आणि आता मला पेनड्राईव्हमध्ये टाकायचा खूप कंटाळा आला आहे. तरी बघते मी ट्राय करते, कारण चांगला मला हा व्लॉग बनवायचा आहे, त्यामुळे माझा तरी प्रयत्न आहेत. तर बघूयात. आता कपडे घालते, कपड्यांच्या घड्या वगैरे मी सगळं व्यवस्थित प्रॉपर लावलं होतं, पण सगळ्याची वाट लागली आहे पूर्णपणे. कुठले कपडे कुठं काय. तर फ्रेंड्स आता मी साड्या लावतीये, तर आता काही साड्या दाखवत बसत नाही, कारण माझ्याकडे काही एवढ्या चांगल्या साड्या नाहीत ते. तुम्हाला माहीत असेल शक्यतो साड्या येतात माहेरवरून, मुलींना शक्यतो साड्या माहेरवरूनच येतात. आणि तुम्हाला माहीत आहे आमच्या माहेरचा काही इश्यू आहे तो, तर यावेळेस आलेली आहे, पण शक्यतो मा त्यामुळे माझ्याकडे दाखवायला नाही आहेत एवढ्या साड्या, कारण सगळ्या चांगल्या चांगल्या साड्या माहेर माहेरचेच लोकं घेतात. त्यामुळं मला माझ्याने ही ही साडी बहिणीचीच आहे आणि भरपूर ही मी घेतलेली, ही रोहितने घेतले ते एक दोन, आणि आयांनी एक घेतलेली ह्याच्या टायमिंगला पहिल्या माझ्या सक्रातीला ती एक, अशाच आहेत चार पाचच, अशा एवढ्या एक्सपेन्सिव्ह साड्या नाही आहेत. म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की म्हणजे शक्यतो मुलींना माहेरवरूनच साड्या असतात सर्व. आणि रोहितने एक दोन घेतले, तर रोहित घेतो मला दरवर्षी एक साडी का असतेच त्याची पाडव्याला वगैरे किंवा असं कुठल्याही सणाला असते त्याची साडी, पाडव्याला तर असते हमखास, कारण प्रत्येक पाडव्याला त्यांनी मला घेतलेली आहे. आणि घरून एकदा घेतलेली म्हणजे सासरहून आई अण्णांनी पहिल्या सक्रातीला, ती एकच तेवढी. आणि मग बाकीच्या अशाच अशा मी एक दोन घेतलेल्या आहेत ऑनलाईन किंवा एक्सपेन्सिव्ह नाही आहे तेवढ्या. आणि यावेळेस मला मी बोलली तशी माहेरची साडी भेटलेली, ती एक मम्मीने एक घेऊन दिलेली, ती एक. माहेरी जाणं आणि येणं असलं की कसं प्रत्येक सणाला भाऊ भाऊबीज हे ते त्या सण, दिवाळी आली की साड्या असतात. त्यामुळं माझ्या बहिणीकडे तर खूप साड्या आहेत आणि खूप भारी भारी साड्या आहेत, पण माझ्याकडे एवढ्या एक्सपेन्सिव्ह साड्या नाही आहेत, त्यामुळं मी काही दाखवत बसत नाही. आणि मी एकदा दाखवण्याचा प्रयत्न केला तर मला खूप वाईट कमेंट्स केलेले की तुझ्याकडे कसल्या घाण साड्या आहेत, आमच्याकडे ह्या खूप भारी भारी साड्या आहेत. ठीक आहे, येतात, प्रत्येकाचे दिवस येतात. तर केल्या होत्या, खूप घाण कमेंट्स होत्या त्या, म्हणजे अशा हिनव हिनवणं कसा बोलतो आपण त्या टाईपमध्ये केलेल्या. आणि तुम्ही जाऊन बघूसुद्धा शकता, मी माझं साडी कलेक्शन लगेच सापडेल तुम्हाला ब्लॉग, कारण थंबनेलच दिलेलं आहे. तर तिथं मला असं बोललं की हां मला तुझ्यापेक्षा चांगल्या साड्या आहेत, काय कौतुक करते या चार साड्यांचं. तर एकच बोलेन की येतात, प्रत्येकाचं दिवस हे येतात. वेट अँड वॉच, फक्त प्रामाणिक कष्ट करायचं, कारण कष्टाशिवाय कुठलीच गोष्ट. आणि याला आता हँगर मागवलेत, येतील ते पण लवकरच. तर ही एक साडी आहे जी मला शाश्वतच्या मम्मीने घेतली आहे. शाश्वत म्हणजे तुम्हाला माहीत असेल माझा मानलेला भाऊ, तर ताईंनी घेतलेली होती. तर ही अशा आहे, मी घातलेली नाही आहे अजून, पण बघूया कशी दिसते. मला ना हा असं ना असं नाही का स्पीडने आवरताना दाखवायचं होतं की भरपूर आता हे सगळं मला तर उचलायचं आहेच, घड्या वगैरे फोल्ड करायचेत. तर मला असं दाखवायचं होतं की असं नाही का स्पीडमध्ये पळताना वगैरे, पण स्टोरेजचा प्रॉब्लेम येतोय त्यामुळं. आणि स्टोरेजचा प्रॉब्लेमचा इश्यू नाही आहे, पण मला आता पेनड्राईव्ह जोडून त्यामध्ये व्लॉग टाकावं लागतील, पण आता नको वाटतंय कारण आजच ते एडिटिंगला पण एडिटिंग करायचं आहे, थोडं थोडंच आहे त्यामुळं. तर ह्या एक वन पीसची लिंक हवी आहे ना तुमच्या सर्वांना, देईन देईन. छान वन पीस आहे, कापड सुद्धा छान आहे, एवढं स्वस्त भेटलं ना, असंच द्यायची आहे मला लिंक. आता भरभर आवरते, आता नाही दाखवू शकत आणि माझी इच्छा पण नाही तर ब्लॉग घ्यायची. तर फ्रेंड्स माझं बऱ्यापैकी झालेलं आहे, आता थोडीशी अजून राहिली क्लिनिंग, पण ती सकाळी करणार आहे. घड्या वगैरे सगळं झालं आहे, आता नॉर्मल राहिलं आहे थोडंसं ते सकाळ. एवढा असा पसारा काढलाय मी, कचरा म्हणू शकतो, कागद वगैरे सगळे पार्सलचे हे कपडे काढलेत धुयला, आणि तिकडचं अजून आवरायचं आहे ते बॉक्स वगैरे, पण आता खूप कंटाळा आलाय. बऱ्यापैकी आवरून झाले माझं कपाट वगैरे, आता थोडंसं कपाट पुसायचं आहे. टेडीला कसं ठेवला तर त्याला खाली घ्यायचं आहे.